माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते शेकडो कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. शहापूर तालुक्यात भाजपाच्या संघटनात्मक ताकदीत पुन्हा वाढ झाली असून आज दिनांक 29 मार्च रोजी भिवंडी येथे उबाठा गटाचे वासिंद येथील सरपंच राजेंद्र म्हसकर, उपसरपंच राजेंद्र विठ्ठल भेरे आणि खानिवली येथील माजी सरपंच शेखर दळवी यांसह उबाठा गटाच्या सुमारे 150 शिवसैनिकांनी भाजपामध्ये माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या हस्ते जाहीर प्रवेश केला आहे. यावेळी भाजपाचे शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव, जिल्हा परिषदेचे माजी सदस्य देवेश पाटील, काळूराम धनगर, गणेश राऊत, दीपक बोंबे, अनिल शेलार, वासुदेव काठोळे, प्रशांत खर्डीकर आदी पदाधिकारी उपस्थित होते. प्रसाद भोईर, Shabdkranti News.
तुम्हाला दोघांना आणि आपलं शेखर तिघांना तुम्हाला विश्वास देतो की तुम्ही ज्या विश्वासाने भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे, तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाणार नाही याची खबरदारी निश्चित. या दोन जिल्ह्याच्या विकासाला आता जे बजेट केलं ना.
भारतीय जनता पार्टीचा. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. पाटील साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.